नमस्कार मित्र मित्र आता बरेचसे श्रोत्यांचे नवीन चॅनल ओपन केलेले आहे आणि त्या श्रोत्यांना आतापर्यंत बरेचसे व्ह्यूज कमी मिळतात. हा त्याचं कारण काय असतं, त्यांचे सबस्क्राईब कमी असतात आणि अशातूनच त्यांना काय होतं, आपण व्हिडिओ टाकतो आहे आणि व्हिडिओ टाकला ना त्यांना सबस्क्राईब मिळत नाही आणि सबस्क्राईब मिळत नाही आणि त्यांना कुठंतरी आपल्याला व्ह्यूज कमी मिळतात. त्यासाठी ते असे हातबत म्हणजे असे हातबत झालेले असते ना की त्यांना कळत नाही की आपण चॅनल ओपन केला आणि आपला चॅनल चालतो का नाही चालत. त्यासाठी आपण थोडीशी या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आणि आपले चॅनल छोटं असतं आणि चॅनल चॅनल छोटं असल्यामुळं काय होतं, आपले सबस्क्राईब कमी असतात आणि सबस्क्राईब कमी असल्यामुळं आपल्याला काय होतं, व्ह्यूज कमी मिळतात. कारण काय होतं, मग जे आपले सबस्क्राईब असतात ना, ते आपले जर सरासरी पाचशे सबस सबस्क्राईब जर असले तर आपल्याला कुठंतरी एक शंभर दीडशे व्ह्यूज मिळतात आणि शंभर दीडशे व्ह्यूज मिळाले की आपल्याला काय वाटतं, आता आपलं चॅनल कुठंतरी बरबाद झालं आहे. आणि आपण काय करतो, लगेच व्ह्यूज काय मिळत नाही म्हणून आपण लगेच आपण यूट्यूब सर्च करतो. यूट्यूब सर्च केलं की तिथं तुम्हाला लगेच I D येऊन जाते की तुम्हाला दहा मिनटात इतके व्ह्यूज मिळून जाईल, लाखो व्ह्यूज मिळून जाईल, आपलं चॅनल मोनोटाईज होऊन जाईल. आणि हा एक काय झाला, आता हा व्यवसाय झाला यूट्यूबवर. जो आता व्यवसाय चालला ना, हे जे चॅनलवर माहिती सांगतात ना की यूट्यूबचे व्ह्यूज का वाढत नाही, यूट्यूब कशामुळे, यूट्यूबला आपण व्ह्यूज वाढवायचे असेल, तुम्हाला मोनिटाईज करायचं असेल, असे बरेचसे यूट्यूबर आहे आणि त्यांना हा व्यवसाय चालू केला आहे. कारण काय झालं, छोटे छोटे चॅनलवाले जे असतात ना, ते काय करतात, आपल्याला व्ह्यूज मिळत नाही म्हणूनच लगेच ना दुसऱ्याचं यूट्यूबरवाल्याचं पूर्ण माहिती ऐकून घेतात. आणि याच्यामध्ये काय झालं, कुठंतरी आता एक छोटे चॅनलवाले फसले जातात. काय झालं, आता जे मोठाले पक्षी असतात ना, ते कसे लहान किड्याची शिकार करून खातात, तसंच एक झालं आहे. आपण जे छोटे चॅनलवाले आहे ना, हे जे मोठाले चॅनलवाले आहे ना, यांची जी शिकार करून खातात, याच्यामध्ये असं आपल्या लक्षात येतं आहे. आणि तुम्ही बघा आता ते आपण जर बाहेर राज्यातले जर यूट्यूबर बघितले ना, ते तुम्हाला बरेचसे तुम्हाला व्हिडिओ दिसतील की ते लगेच व्हिडिओवर अशी जाहिरात देऊन टाकतात की हम जा रहे दिल्ली यूट्यूब चेक करने के लिए. म्हणजे काय होतं, त्यांना मग पब्लिकची हे वाढते. कारण आता आपलं बी यूट्यूब चेक करून घ्या, आपण चॅनल चेक करून घ्या, यासाठी काय करतात मग त्यांना काय करतात, प्रायव्हेट नंबर देऊन टाकतात ते. आणि प्रायव्हेट नंबर दिला की मग त्यांची आपली व्हॉट्सअपवर च चर्चा होती, मग ते तुमचा चॅनल मोनोटाईज करायचा का. आता आपलं सरासरी पाचशे जर सबस्क्राईब असले ना, तर आपला चॅनल मोनोटाईज कसा होईल, आणि आपलं वॉच टाईम पूर्ण झालेलाच नाही, तरी आपल्याला त्या ह्याच्यामध्ये आपल्याला वॉच टाईम पूर्ण झालं नाही तर चॅनल मोनोटाईज होऊ शकत नाही, हे असं यूट्यूबचं पण म्हणणं आहे. आणि ते अशी जाहिरात देते तुम्हाला की तुमचं दहा मिनटात तुमचा व्हिडिओ असा व्हायरल होईल की तुम्हाला लाखोंना व्ह्यूज मिळतील. आणि कारण काय होतं, लाखोंना व्ह्यूज कुठं मिळणार आहे, यांचं चॅनल दहा दहा वर्षापासून चॅनल आहे, यांना तर लाखोंना व्ह्यूज मिळत नाही. आणि छोटे चॅनलवाले कसे काय मिळतील बिना मोनोटाईजचं आणि बिना सबस्क्राईबचं.
आणि त्यांचा व्यवसाय झाला, ते काय करतात, यूट्यूबवरच्या जे आपण छोटे चॅनलवाले ना यांच्याकडून पैसा काढतात, पैसा काढतात कोणी कोण दोन हजार, कोणाकडून चार हजार असं काढून पैसे त्यांना सांगतात तुमचा चॅनल मोनोटाईज करून देतो आणि कोण्या सेटिंगमध्ये जायचा तुम्हाला ते तुम्हाला दावतील की तुमचा चॅनल मोनोटाईज झाला, पण हे सक्सेस होत नाही, कारण छोट्या चॅनलवाले याच्यामध्ये फसले जातात. आणि काय झालं आता, जसे मोठाले पक्षी असतात ना, छोट्या छोट्या किड्याची शिकार करतात, तसंच हे झालं आहे. आपण जर चांगली मेहनत जर केली, आपण जर वारंवार दररोज एक जर व्हिडिओ टाकला, लाँग व्हिडिओ जर टाकला तर आपल्याला कुठं सबस्क्राईब वाढत चालतील, आपला मोना म्हणजे आपला मोश वॉच टाईम वाढत चालेल. तसं जर केलं तर आपलं भरपूर फायदा होईल. आणि आपण ह्या ह्या यूट्यूबवरकडून आपलं चॅनल मोनोटाईज करून घ्यायचा, त्याच्याकडून मोनोटाईज करून घ्यायचा, त्याच्याकडे दुरुस्तीला जायचं, हे तुम्हाला कुठंही शक्य होणार नाही. आणि याच्यामध्ये ना छोटे चॅनलवाले फसले जातात, कारण काय होतं, छोटे चॅनलवाले प त्या मोठाल्या यूट्यूबवराला पैसा देतात, पैसा देऊन काय करतात, तुमचं चॅनल मोनोटाईज करून देतो, अशातच ते फसले जातात. कारण कसं आहे, आपण कोणालाही एक रुपया न देता आपलं चॅनल आपल्या हाताने मोनोटाईज करणं हे महत्त्वाचं. आणि तुम्ही दररोज एक लाँग व्हिडिओ टाका, दहा मिनटाच टाका, पाच मिनटाच टाका आणि तुमचे थोडे थोडे व्ह्यूज एक एक दिव आठ दिवसाला वाढत जातील आणि तुमचं चॅनल मोनोटाईज व्हायला टाईम लागणार नाही. तुमचे एका वर्षाच्या आत जर मोनोटाईज नाही झाला ना तर आपला लाँग व्हिडिओ टाकायला थांबायचं नाही, दररोज एक लाँग व्हिडिओ टाकायचा. आणि याच्यामध्ये ना आपलं थंबनेल व्यवस्थित ठेवायचं, थंबनेल व्यवस्थित ठेवलं की आपलं जे हे असतात ना माहिती, अशी पूर्णपणे माहिती व्हिडिओमध्ये टाकायची आणि जे आपण माहिती व्हिडिओमध्ये देतो ना तेच आपण थंबनेलमध्ये द्यायचं. असे कितीक जण लोकं झाले याच्यामध्ये की हे छोट्या यूट्यूबवाल्याला यूट्यूबवाल्याला आहे ना असं फसवतात ना, त्यांचा बाजार झाला आहे हा एक. आणि एवढा बाजार झाला की त्यांच्याकडूनसुद्धा आता पैसे पण उकळायला सुरुवात केली की तुमचा चॅनल मोनोटाईज करून देतो म्हणून. तर याच्यासाठी आपण काय करा, छोट्या चॅनलवाल्यांना सावध राहा. आणि याच्यामध्ये ना, आणि नाही झाला ना चॅनल मोनोटाईज तर काही गरज नाही, होईल त्याच्या मतानं बरोबर होतो आहे. आता यूट्यूबनं नियम काढलेले आहे, तो जेवढा बारीक नियम दोन हजार पंचवीसपासून एवढे बारीक नियम काढले ना, आता सध्याचे जे मोठाले चॅनलवाले आहे ना ते सुद्धा आता गोत्यामध्ये येणार आहे काही दिवसांना. आणि छोट्या चॅनलवाल्याचं तर काहीच नाही, आणि त्यांचं एवढी मेहनत करून वाया जाणार सरासरी. आणि मग छोट्या चॅनलवाल्याचं काय, तर त्यांच्या आपण नांदात जाऊ नका, कारण आपण आपलं चॅनल व्यवस्थित चालवा, व्यवस्थित थंबनेल द्या, व्यवस्थित माहिती पुरवा आणि दररोज एक लाँग व्हिडिओ टाका, तुम्हाला चॅनल मोनोटाईज व्हायला टाईम लागणार नाही. मित्र हो, चॅनलवर जर नवीन असाल ना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, मित्रापर्यंत पोहोचवा. आणि एखाद्या यूट्यूबवाल्याकडून माहिती घेऊन आपला स्वतःचा टाईम बरबाद करू नका आणि आपला व्यवस्थित रित्या व्हिडिओ टाका, दररोज टाका, वारंवार टाका, लाँग व्हिडिओ कमी टाका, जास्त टाका आणि शॉर्ट व्हिडिओ कमी टाका. त्यासाठी शॉर्ट व्हिडिओ काय होतं, आपल्या शॉर्ट व्हिडिओमुळं हे वाढत आहे, सबस्क्राईब वाढत आहे, पण आपल्याला जे लॉ हे असतं ना आपला टाईम असतो ना, जो वॉच टाईम असतो ना तो मिळत नाही. लाँग व्हिडिओला आपल्याला वॉच टाईम मिळतो आणि अशातच आपल्याला सबस्क्राईब आणि जे लाँग व्हिडिओचे सबस्क्राईब असतात ना हे जात नाही. हे छोटा जे आपण छोटं छो बनवतो आहे शॉर्ट व्हिडिओ त्याचे जे सबस्क्राईब असताना हे परत जातात, पण हे सोडून जातात.
मित्रांनो, चॅनलला न नवीन असताना तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि आपल्याला एक कमेंट करून तुम्ही माहिती विचारा. धन्यवाद.